तुझ्या चाहुनी आणि साजनी नभात नभ दाटून आले. तुझ्या चाहुनी आणि साजनी नभात नभ दाटून आले.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त साजनी या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे, तर व्हिडिओ लाईक करते नाही करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा झाला तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर त्याच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो आणि video editing एडिटिंगचे ट्युटोरियल्स देत असतो. तर सोबतच मित्रांनो एवढंच लागणार मटेरियल आहे म्हणजे अलाइट मोशनचं बीटमार्क आहे ना, त्या व्हिडिओमध्ये म्हणजे सॉरी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल. तिथून आपण इझिली अलाइट मोशनमध्ये बीटमार्क जे आहे ते इम्पोर्ट करून घेऊ शकता. आणि जे आपलं अलाइट मोशनचं ॲप्लिकेशन आहे ना ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. जर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल ना तर लगेचच जॉईन करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आहे ना डेली मटेरियल सुद्धा प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला आहे ना टेलिग्राम चॅनलवरून अलाइट मोशन ॲप डाउनलोड करायचे. त्यानंतर ना बीटमार्क आहे ना ओपन करून घ्यायचं, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटून जाईल. त्यानंतर ना ओपन करायचं अलाइट मोशन आपला. त्यानंतर ना आपला अशा प्रकारे हा बीटमार्क आहे, तर बघू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप न करता पाहिला ना तरच समजेल, नाही तर जराही नाही समजणार. तर आता सगळ्यात पहिल्यांदा स्टार्टिंगला येऊन खाली म्हणजे स्टार्टिंगला येऊन प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला कोणताही एक फोटो ॲड करून घ्यायचे. फोटोवरती टॅप केल्यानंतर ना वरच्या कोपऱ्यातल्या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इथे ह्या बीटपर्यंत यायचे. मी सांगतो, इथे चार पॉईंट वीसची बीट आहे ना, या बीटवरती यायचे. त्यानंतर ना या दोन नंबरच्या ऑप्शनवरती प्रेस करून तिथपर्यंत वाढून घ्यायचे. त्यानंतर ना आता ना ह्या लेअरला खाली घ्यायचे. इथे लेअर दिसत आहे, बघू शकता मित्रांनो, ही धीरज शेठ थोरीची. या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट्स करायचे. त्यानंतर ना एकदा बॅक येऊन या लेअरला डिलीट मारून टाकायचे. तुम्ही ॲड केलेले फोटोची लेअरवरती क्लिक करून या कोपऱ्यातल्या थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. तर इझिली हा इफेक्ट आहे ना आपल्या फोटोला पेस्ट होऊन जाईल. तर आता काय करायचं आपल्याला, ते पुढे यायचे.
इथे यायचे सहा पॉईंट बावीस सेकंदच्या बीटवरती. त्यानंतर ना प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला दुसरा फोटो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना पुढच्या बीटवरती जाऊन या चार नंबरच्या ऑप्शनवरती प्रेस करून टाकायचे. त्यानंतर ना थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करून एकदा बॅक येऊन ह्या लेअरला आहे ना खेचून असं खाली घ्यायचं आहे. तर ही धीरजची लेअर आहे ना या लेअरच्या खाली घ्यायचं आहे. आता लेअरच्या खाली घेतल्यानंतर या धीरजच्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट्स करून बॅकवरती यायचे एकदा. त्यानंतर या डिलीटच्या ऑप्शनवरती क्लिक करून डिलीट मारून टाकायचे. त्यानंतर या फोटोच्या लेअरवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर एकदा बॅक यायचे. त्यानंतर ना आता पुढच्या असंच ॲड करायचे. इथे सात पॉईंट तेराच्या बीटवरती सुद्धा एक आपला एक फोटो ॲड करून घ्यायचे दुसरा. त्यानंतर ना मी मगा सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही सगळं करून घ्यायचे. इफेक्ट्समध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. त्यानंतर ना या लेअरला ना खाली घ्यायचे. त्यानंतर ना वरचे लेअरला तो डिलीट मारून टाकायचे. त्यानंतर ना आता आठ पॉईंट चार सेकंदवरती येऊन प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून फोटो ॲड करून पुढच्या बीटपर्यंत ॲड करून, सॉरी इथे आपला फोटो ॲड करायचा नाही, तर मी सांगणार आहे पुढे फोटो कसा ॲड करायचा. इथे तीन फोटोज असतील, इथे एक असणार, इथे एक असणार आणि इथे एक असणार. तर आता आहे ना आपल्याला बॅक यायचं ह्या म्हणजे प्रोजेक्टच्या. त्यानंतर ना प्लसवरती क्लिक करून ते सोळा बाय नऊचा रेशो सिलेक्ट करून न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना एक बीट ॲड करून प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून आपला जिथे तीन लेयर्स असणार आहेत ना ते तीन लेअरच्या जागी कोणता फोटो आहे तो सिलेक्ट करून थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियावरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन आपल्याला कसा फोटो चांगला म्हणजे सेट करून घ्यायचे. त्यानंतर ना बॅकवरती येऊन ते शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून current frame as P N जीवरती click करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. त्यानंतर एक्सपोर्ट झाल्यानंतर ना सेव्हवरती क्लिक करायचे. इझिली आपला हा फोटो आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात म्हणजे सेव्ह होऊन जाईल. त्यानंतर ना आणखी एकदा त्याच बीट म्हणजे पहिल्याच्या प्रोजेक्टमध्ये यायचं आपल्या. त्यानंतर ना आता इथे साजनी म्हणून लिहिलेलं आहे ना, इथे तीन लेयर्स येणार आहेत, ते तुम्ही ॲड करायचे आहेत. आता मी ॲड करतो, करायला सांगतो तसे करायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे खाली येऊन इथे ग्रुप वनची एक लेअर आहे आणि या लेअरवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये जायचे. त्यानंतर ना स्टार्टिंगला येऊन हे तिन्ही लेयर्सला तुमचा फोटो आहे तो ॲड करून घ्यायचा, अशा प्रकारे रिप्लेस करून घ्यायचा आत्ताचा. तर बघू शकता मित्रांनो, मिररचा इफेक्ट मी ॲड केलेला आहे ऑलरेडी. तर मी कसं करतोय तसं करायचं. तर इझिली आपला फोटो आहे तो दुसरा रिप्लेस होऊन जाईल.
तर आता इथे दिसत नाही, तर दिसण्यासाठी खाली स्क्रोल करून इथे व्ही नावाची एक लेअर दिसत आहे ना, या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन चार नंबरचे ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर ना आता या ग्रुप वनच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन चार नंबरचे ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. मग इझिली तुम्हाला आहे ना इफेक्ट्स सोबतच आपली लेअर म्हणजे फोटोज आहेत ना ते इझिली दिसायला सुरुवात होतील. तर आता ही साजनी आहे तो ब्लॅकमध्ये दिसत आहे, तर ते एकदम चांगलं दिसण्यासाठी ते ग्रुप थ्रीच्या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन चार नंबरचे ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. तर इझिली आपला साजनीचा म्हणजे टेक्स्ट आहे ना ते दिसायला सुरुवात होईल. तर आता इथे पुढे यायचे, इथे हा हे सुद्धा रेड दिसत आहे, तर त्यासाठी आपल्याला आहे ना ते व्ही ची एक लेअर दिसत आहे, या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन चार नंबरचे ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर ना बॅक येऊन पुढच्या देखील व्ही च्या लेअरवरती जाऊन अशाच प्रकारे करायचे. त्यानंतर ना त्या ग्रुप थ्री वरती येऊन सॉरी इथे नाही, इथे खाली यायचे थोडं, इथे धीरज धीरज शेठ थोरेची लेअर आहे ना, या लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिल्ममध्ये जाऊन चार नंबरचे ऑप्शन सिलेक्ट करून या नावावरती क्लिक करून आपला कोणता एक फोटो रिप्लेस करून घ्यायचे. तर फोटोवरती टॅप केल्यानंतर ना प्लसच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली आपला फोटो आहे तो रिप्लेस होऊन जाईल. तर आता अशा प्रकारे ह्या लेअरला तसंच करायचे. तर बघू शकता मित्रांनो, तुम्ही प्रत्येक लेअरला वेगळे फोटोज ॲड करायचे. तर इझिली आपला व्हिडिओ जो तो अशा प्रकारे बनवून रेडी होऊन जाईल. तर आता एक वेळेस बॅकवरती प्रेस करायचे, त्यानंतर ना वरच्या कोपऱ्यातल्या शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं, तर इझिली आपला व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला ट्युटोरियल्स पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकं. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.